काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्योत्तम परमपूज्य श्री केशवराव बेलसरे तथा बाबा बेलसरे यांच्या दृढ निश्चयात्मक साधन व संपूर्ण समर्पण या पैलूंनी ओतप्रोत आनंदसाधना या आत्मचरित्रात्मक साधन वृत्तांताचे वाचन करणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य बाबा सांगतात, प्रत्येक माणसाच्या जीवनात असे काही सुखाचे व दुःखाचे भोग येतात की त्यांचे कारण सांगता येत नाही. प्रारब्ध सूक्ष्म असते व ते माणसाच्या सूक्ष्म देहात वास करते. तो जेथे जाईल तेथे ते त्याच्याबरोबर जाते. भोग सुखाचा असो किंवा दुःखाचा असो, तो मनाने व देहाने भोगावा लागतो. देहाचा भोग देशकाल परिस्थिती जशी असेल तसे व्यक्तरूप धारण करतो. मनाचा भोग मनाच्या अवस्थेवर अवलंबून असतो. आपले मन बहुधा देहास चिकटून वावरते, म्हणून देहाच्या दुःखाने मन दुःखी होते व देहाच्या सुखाने मन सुखी होते. नामस्मरणाने असा चमत्कार घडून येतो की आपल्याला आपल्याच देहाकडे वेगळेपणाने पाहता येऊ लागते. ही युक्ती पचनी पडली म्हणजे आपला देह सुखदुःखाचे भोग प्रत्यक्ष भोगीत असताना आपले मन स्वस्थपणे नामात राहू शकते. श्री एकनाथांनी म्हटले आहे की प्रारब्ध उतरले देहाचे तटी, या अवस्थेचा अनुभव येतो. यामध्ये आणखी एक गूढ आढळते. नामस्मरणाने प्रारब्धाचा काही भाग नामशेष होतो, पण काही भाग भोगावाच लागतो. परंतु जो भाग भोगावा लागतो त्याची तीव्रता तरी कमी होते किंवा भोगण्यात सोय झालेली अनुभवास येते. अर्थात किती भाग नामशेष होतो व किती भाग सोसावा लागतो हे मला आज सांगता येत नाही. असो. जीवनामध्ये एक गोष्ट निश्चितपणे पटली. जीवनाचा प्रवाह अखंड चालू आहे, तो तसाच चालू राहणार. आपल्यासारखी अगणित माणसे लाटांच्या प्रमाणे काही काळ त्या प्रवाहावर दिसतात व पुन्हा त्यात मिसळून दिसेनासी होतात. माणसांच्या या येण्याजाण्यामध्ये योजना आहे, संघटना आहे. आपल्या देहाकडून होणारी महत्त्वाची कामे नियोजित असतात. त्याची रूपरेखा आखलेली असते. त्यात रंग भरण्याचे स्वातंत्र्य आपल्याला मिळते.
जीवनातील कार्याची रूपरेखा आकलन करण्याची सूक्ष्मदृष्टी संपादन करणे यांचे नाव अध्यात्म अथवा परमार्थ होय. सर्वांना अध्यात्म लाभते असे नाही. सामान्य माणसाला भविष्याबद्दल अंधार असतो, म्हणून त्याने भगवंताला कोरा चेक द्यावा. आपल्याला जे हवे त्यासाठी व्यवहारातील योग्य प्रयत्न करावा, पण त्यातून काय निष्पन्न व्हायचे ते सर्वस्वी भगवंताच्या मर्जीवर सोपवावे. आपल्याला जे योग्य असते तेच भगवंत घडवून आणतो. भगवंताला कोरा चेक देण्यात नेभळेपण नाही. करंटेपणाहून अथवा आळशीपणाहून कर्तेपण केव्हाही उत्तम, पण कर्तेपणाहून भगवंताच्या निष्ठेचे अकर्तेपण सर्वोत्तम होय, यात शंका नाही. व्यवहारात अभिमान पाहिजे. शरीराचा, बळाचा, सौंदर्याचा, सत्तेचा, संपत्तीचा, विद्येचा, वयाचा, कर्तृत्वाचा, देशाचा अभिमान बाळगल्याशिवाय प्रपंच चालत नाही. पण भगवंतापाशी मात्र तो सोडल्याखेरीज प्रवेश नाही. त्याच्या योजनेप्रमाणे सर्व काही होते, होत आहे व पुढे होणार. म्हणून माळिये जेवते नेले तेवते निवांतची गेले, तया पाणिया ऐसे केले हो आवेगा, यातच खरे समाधान मिळेल. जग बदलत जाणारच, मी देखील बदलणार. भगवंताचे नाम तेवढेच न बदलणारे. त्या नामाला माणसाने घट्ट धरावे. माणसाचे नाम कृत्रिम व अर्थहीन असते, तर भगवंताचे नाम नैसर्गिक व सार्थ असते. भगवंताच्या नामाला कर्मठपणाचा रंग चढू देऊ नये, तरच त्याची मुक्त वाढ होत जाते. नव्हे, नामात नाम घेणाऱ्याची वाढ होते. उत्कटता व उत्सुकता नामसाधनेचे हृदय व मेंदू आहेत. त्यामुळे नामाला कर्मठपणाची कवायत मानवत नाही. नामस्मरणाच्या पायऱ्या तीन. वेळ मिळेल तेव्हा नाम घेणे ही पहिली पायरी. नामाचा नाद लागून नामाच्या आहारी जाणे, नामाशिवाय चैन न पडणे ही पायरी दुसरी. आणि नाम प्राणप्रिय होणे, नाममय झाल्याने जिकडे तिकडे नामच आढळणे ही तिसरी पायरी होय. नाम प्राणप्रिय झाल्यावर भगवंताचे अनंतपण दिसते व नामधारकास अमानित्व साधते. तसेच त्याचे अगाधपण दिसल्याने त्याच्या अंगी क्षमा विलसू लागते. नामाने वासना क्षीण होत जातात हा तर अनुभवच आहे. हे जरी खरे असले तरी देह सोडण्याच्या समयी नामाखेरीज कशाचेही स्मरण राहू नये अशी माझी इच्छा आहे, हे मी लपवीत नाही. असो. साधकहो, आठ फेब्रुवारी सन एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी परमपूज्य बाबांना पंच्याहत्तरावे वर्ष लागले. त्यांच्या वाढदिवसाला त्यांनी केलेले आत्मनिवेदन आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ.
आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.